चित्रपट संगीताच्या सुवर्णयुगातील लता मंगेशकर, मोहम्मद रफी, किशोर कुमार आणि आशा भोसले या श्रेष्ठ कलावंतांच्या लोकप्रिय गीतांच्या सुनहरे गीत या कार्यक्रमास प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. कलावती आर्ट पुणे प्रस्तुत या कार्यक्रमातील सुरुवातीच्या मुसाफिर हूँ यारो पासून शेवटच्या अभी ना जाओ छोडकर या गीतापर्यंत तब्बल तीन तास या कार्यक्रमाने रसिकांना निखळ आनंद दिला. प्रारंभी महापालिकेचे आयुक्त पल्लवी पाटील, रोटरीचे प्रांतपाल अरुण भंडारे, राजेश काजवे, अतुल शहा, ए आर तांबे आणि सहाय्यक प्रांतपाल गिरीश कुलकर्णी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि नटराज प्रतिमा पूजन करण्यात आले. Ichalkaranji उद्योगनगरीत सोळा वर्ष अशा प्रकारचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला जातो आणि सकाळी लवकर रसिक नागरिकांचा इतका मोठा प्रतिसाद लाभतो, हे कौतुकास्पद असल्याचे आयुक्त पाटील यांनी सांगितले. प्रांतपाल भंडारे यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात धवल चांदवडकर, रसिका गानू, रमा कुलकर्णी आणि प्रशांत नासेरी या गायक कलाकारांचे उत्कृष्ट सादरीकरण, त्याचबरोबर नीरजा आपटे यांचे उत्तम निवेदन आणि सर्वच वादक कलाकारांची दर्जेदार अशी साथ संगत यामुळे सर्वच कार्यक्रम दर्जेदार झाला. सर्वच कलाकारांचे गीत सादरीकरण दर्जेदार शैलीदार झाल्यामुळे रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि अनेक गीतांना वन्समोरची दादही दिली. पारंपरिक वेशभूषेतील रसिक वर्ग तसेच युवा वर्गाच्या उपस्थितीमुळे कार्यक्रम अधिकच दिमाखदार ठरला. प्रवेशद्वारापासून आकर्षक कमान, केळीची सजावट, स्वागत कक्षात स्त्रियांसाठी गजरे आणि सर्वांसाठी पेढे तसेच व्यासपीठावर रंगीत आकाशकंदील, झेंडूच्या माळा यामुळे प्रसन्न असे वातावरण निर्माण झाले. यावेळी संयोजक संस्थांचे प्रतिनिधी समीर गोवंडे, ॲडव्होकेट शिवकुमार धड्डू, घनश्याम सावलानी, प्रकाश लाहोटी, संतोष सादले, भरत भंडारी, अरुण ललवानी, राजेंद्र सोलापुरे यांच्यासह दिवाळी पहाट निमित्त झालेल्या या मैफिलीसाठी Ichalkaranji परिसरातील रसिक श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते.